लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, शंकराला वाहू बेलाच पान, शंकराला वाहू बेलाच पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, शंकराला वाहू बेलाच पान, शंकराला वाहू बेलाच पान. नंदीवर बैसुनी जातो कैलासी, नंदीवर बैसुनी जातो कैलासी, पार्वतीने केला मळाचा गणपती, पार्वतीने केला मळाचा गणपती. गणपतीची सोंड लांब दिसते किती छान, गणपतीची सोंड लांब दिसते किती छान, शंकराला वाहू बेलाच पान, शंकराला वाहू बेलाच पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, शंकराला वाहू बेलाच पान, शंकराला वाहू बेलाच पान. समुद्र मंथुनी शशिकंठ निळा, समुद्र मंथुनी शशिकंठ निळा, गळ्यात शोभे त्याच्या सर्पाच्या माळा, गळ्यात शोभे त्याच्या सर्पाच्या माळा. अंगाला भस्म हाती त्रिशूल बाण, अंगाला भस्म हाती त्रिशूल बाण, शंकराला वाहू बेलाच पान, शंकराला वाहू बेलाच पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, शंकराला वाहू बेलाच पान, शंकराला वाहू बेलाच पान. शंकराला तिन्ही लोकात मोठा मान, शंकराला तिन्ही लोकांत मोठा मान, हातात त्याच्या त्रिशूळ छान, हातात त्याच्या त्रिशूळ छान. गणपतीला शोभे पिता महान, गणपतीला शोभे पिता महान, शंकराला वाहू बेलाच पान, शंकराला वाहू बेलाच पान.
लावूनिया ध्यान दिसतो किती छान लावूनिया ध्यान दिसतो किती छान शंकराला वाहू बेलाच पान शंकराला वाहू बेलाच पान शंकराला वाहू बेलाच पान.